प्रतिबिंब जनमानसांचे.
अखेर नगरकरांसमोर मनपा प्रशासन झुकले. Malivada Ves पाडण्याच्या निर्णयाला स्थगिती. अहिल्यानगर शहरातील ऐतिहासिक आणि पुरातन वारसा असलेली Malivada Ves पाडण्याच्या तयारीत असलेल्या महानगरपालिका प्रशासनाला अखेर नगरकरांच्या रोषापुढे माघार घ्यावी लागली आहे. गेल्या 2 दिवसांपासून शहरभरातून वाढत असलेल्या तीव्र विरोधानंतर आज शुक्रवार 13 डिसेंबर रोजी महापालिका प्रशासनाने आपला निर्णय स्थगित करत लेखी पत्रक जाहीर केले. महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी जारी केलेल्या पत्रकात Malivada Ves पाडण्याची कारवाई नागरिकांच्या जनभावना व लोकहित लक्षात घेऊन रद्द करण्यात येत असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी लढा देणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. वाहतुकीस अडथळा ठरत असल्याचे कारण पुढे करत वेस पाडण्याच्या हालचाली सुरू करण्यात आल्या होत्या. मात्र या निर्णयाविरोधात विविध सामाजिक संघटना, वारसाप्रेमी, राजकीय पक्ष तसेच सामान्य नागरिक आक्रमक झाले होते. आंदोलन, निदर्शने आणि तीव्र प्रतिक्रिया यामुळे प्रशासनावर दबाव वाढत गेला.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.